नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी world of shobha चॅनलवर कोणती रेसिपी अपलोड करते पाहूया. आज रेसिपी स्टफ पालक रोल व्हेरिएशन रेसिपी आहे. आपण कधी बनवली असेल तर कशी बनवली मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा, मी नक्की वाचीन ती रेसिपी. आणि आपण ज्या रेसिपी बनवतात त्यासुद्धा मला लिहून पाठवा, मी नक्की आवडीने पाहीन. पालक निवडून स्वच्छ धुवून पालकचे पानं मी कोरडी करून घेतलेली आहेत. स्टफिंग काय करणार, प्लीज रेसिपी शेवटपर्यंत पहा. मसाला बनवते. 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं, एवढं आलं, 2 हिरव्या मिरच्या, सोलेला लसूण 4 पाकळ्या, कोथिंबीर. मसाला वाटून घेते. मसाला वाटून तयार. स्टफिंग बनवते. 1 चमचा तेल. तेल गरम झालंय. हा वाटलेला मसाला मसाला तेलावर छान असा परतून घेते. अगदी कमी तेल वापरायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. तुम्ही शेवटी स्वयंपाकामध्ये मीठ ॲड करत असाल तर शेवटी ॲड करा, चालेल. 0.75 कप किसलेलं पनीर. आता पनीर आपण पनीर आणल्यानंतर ते घट्टसर पिळून घ्यायचं आहे आणि पनीर पिळून त्यातलं सगळं पाणी निथळून आणि मग ते किसून घ्यायचं आहे, नाहीतर हे सारण हमखास म्हणजे सैल होईल, सारण व्यवस्थित लागणार नाही पानांना, म्हणून सांगते. मी मसाला तयार केला तेव्हा हिरव्या मिरचीचा वापर केला. लाल तिखट वापरायचं असेल तर लाल तिखट वापरू शकता. 2 मिनिटं मी पनीर यामध्ये परतून घेतलेलं आहे आणि पनीर शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. हे स्टफिंग आता व्यवस्थित झालेलं आहे, मी थंड करून घेते. बॅटर बनवते. 1 कप बेसन चाळून घेते. पालक रोल क्रंची आणि कुरकुरीत होण्यासाठी माझं स्वतःचं एक व्हेरिएशन. पाव कप मूगडाळ पीठ, पाव कप तांदळाचं पीठ. किती क्वांटिटीमध्ये पालक रोल बनवणार आहात तितक्या क्वांटिटीमध्ये पीठ घ्या. आणि इतकं पीठ मी का घेतलंय, कारण रोल आपल्याला त्यामध्ये डीप करायचे आहेत आणि हे जे बॅटर आहे ते घट्ट करायचं आहे, म्हणून कमी जास्त पीठ वापरली तर चालतील. घरामध्ये तुमच्या जर मूगडाळ पीठ नसेल तर चालेल. पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अगदी कमी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तेल. मिक्स करते. थोडं पाणी, व्यवस्थित घट्टसर बॅटर करायचं आहे. हे बॅटर मी आता असंच ठेवणार आहे. जास्त पाणी आपण आत्ता वापरायचं नाही, नंतर लागलं तर मी थोडं पाणी यामध्ये ॲड करेन. मी 2 पालकची पानं घेतलेली आहेत, तुम्ही एका पानाचं सुद्धा बनवू शकता. आता हे पान ह्यावर ठेवते. मी पनीरचं स्टफिंग बनवलं, ते थंड करून घेतले आणि थोडं असं ते हाताने प्रेस करून घेतले. इथे ठेवते मी या पानावर. तुम्ही पाहू शकता हे बनवलेलं बॅटर थोडं असं साईडला लावते. ही पानं अशी यावर प्रेस करायची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे पान यावर असं ते फोल्ड करायचं आणि अगदी आपल्याला अलगद हाताने आणि हळूवार हा रोल बनवायचा आहे बरं. आता हे पान इकडे असं मी फोल्ड करते, पुन्हा फोल्ड करते. हे पहा, असं एक रोल मी बनवलेला आहे, पाहू शकता. फक्त आता स्टफ करून हा रोल बनवून झालेला आहे. बाकीचे रोल बनवून घेते. बॅटरमध्ये 1 चिमूट खायचा सोडा, बॅटर मिक्स करते. हा स्टफ केलेला रोल बॅटरमध्ये डीप करून घेतलाय. तेल गरम झालेलं आहे. रोल फ्राय करण्यासाठी तेलात सोडते. व्यवस्थित ते फ्राय झालेले आहेत रोल. पालक स्टफ रोल. बाकीचे मी सगळे स्टफ रोल फ्राय करून घेते. रोल प्लेटमध्ये सर्व करते. स्टफ पालक रोल रेसिपी तयार आहे. आज मी कोथिंबिरीची हिरवी चटणी बनवलेली आहे. त्यासोबत खाण्यासाठी तुम्ही टॅमॅटो सॉस त्यासोबत खाऊ शकता. आपण पालक पनीर करतो, पालक पकोडा करतो. आज मी थोडं व्हेरिएशन केलेलं आहे. पालक आणि पनीरचं कॉम्बिनेशन आहे. नक्की रेसिपी आवडेल. एक रोल मी कट केला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान स्टफिंग झालेलं आहे. मुलं किंवा मोठेही आवडीने खातील. हिरवी चटणी. आणखीन नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.